शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला थोडं बाष्पयुक्त वारे आहेत, तर उत्तर भारतात WDचा प्रभाव वाढला आहे, त्यामुळे एकूणच वातावरण बदलतं. आपण भारताचे धावते उपग्रही छायाचित्र बघितलं तर आपल्याला उत्तर भारतात WD स्पष्ट दिसतोय. महाराष्ट्रात आता ढगाळ परिस्थिती कमी झाली आहे, थोडी विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती आहे, पावसाचा अंदाज नाही. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला मात्र पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. 10 डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये सध्या तरी थंडीचं प्रमाण कमी झालं आहे. थोडं थंडीचं प्रमाण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राकडून आता हळूहळू वाढण्याची शक्यता आहे, कारण उत्तर भारतामध्ये WD प्रभावित झाला आहे. स्कायमेटने पुढील 48 तासात केवळ उत्तर भारतामध्ये WDचा प्रभाव दाखवला आहे. 20 तारखेला देखील उत्तर भारतात WD राहील. महाराष्ट्रात पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलेलं नाही. ECMWF मॉडेलनुसार सुद्धा उत्तर भारतात WD दाखवला आहे, मात्र महाराष्ट्रात हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, या पलीकडे पावसाचं वातावरण नाही. थोड्याफार फरकाने तीच परिस्थिती आपण 20 तारखेलाही पाहतो. त्यामुळे 19-20 तारखेला विशेष अशा प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असण्याची शक्यता नाही. महाराष्ट्रात जवळपास 1010 हेक्टापास्कलचं वातावरण आहे. थोडीफार ढगाळ परिस्थिती असू शकते, परंतु पावसाचा अंदाज महाराष्ट्रात नाही. एकूणच बंगालच्या उपसागराच्या दिशेने थोडे वारे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत असले तरी देखील त्याचा फारसा प्रभाव पावसाच्या स्वरूपात येत्या 48 तासात निर्माण होणार नाही. आपण सध्या बघतो महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे, परंतु पावसाची क्षमता यामध्ये नाही. विदर्भामध्ये या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव थोडा जास्त आहे, परंतु बंगालच्या उपसागराकडून येत असलेल्या वाऱ्यांमुळे थोडी ढगाळ परिस्थिती अजूनही निर्माण होऊ शकते, परंतु फार मोठं पावसाळी वातावरण, गारपीट अशा प्रकारचं वातावरण सध्या तरी तयार होईल असं वाटत नाही. त्यामुळे महाराष्ट्रात सध्या पावसाची कुठलीही शक्यता नाही. आपण बघतो की एल निनो आणि ला निना 2023मध्ये जे काही वातावरण तयार झालं होतं त्यामध्ये एल निनोचा प्रभाव हा 90% ला निनाचा प्रभाव 0, तर साधारण आयोडी हा 10%पर्यंतच कार्यरत राहिला होता आणि त्यामुळे थोडं पावसाच्या प्रमाणामध्ये खूप मोठी घट 2023मध्ये आपल्याला बघायला मिळाली. 2023मध्ये आपण जर सप्टेंबरच्या दरम्यानचा एल निनोचा मॅप बघितला तर यामध्ये आपल्याला स्पष्टपणे असं दाखवण्यात आलं होतं की पुढील वर्षी म्हणजे 2024 आणि त्यामुळे पुढील वर्षी देखील सुपर एल निनोचा प्रभाव राहिल्यामुळे 2024चा मान्सूनसुद्धा दुष्काळी परिस्थिती निर्माण करेल. मात्र नोवाच्या ऑफिशियल वेबसाईटवरून जानेवारी 2024मध्ये जो एल निनो आणि ला निना संदर्भातला अंदाज व्यक्त करण्यात आला त्यामध्ये मात्र पुन्हा अंदाज बदलला. त्यामध्ये एप्रिल, मे आणि जूनमध्ये एल निनो संपेल आणि ला निना उद्भवेल आणि पुढे पुढे त्याचा प्रभाव वाढत जाईल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केला गेला. म्हणजे अंदाजामध्ये मोठा बदल नोवाने या ठिकाणी व्यक्त केला होता. आता फेब्रुवारीमध्ये ला निनाचं काय झालं तर आता मात्र एप्रिलमध्येच ला निना उद्भवणार अशा प्रकारचा अंदाज दिला असून आणि या ठिकाणी आपण स्पष्टपणे बघू शकतो की प्रत्येक महिन्यात म्हणजे जवळपास जून, जुलै, ऑगस्ट असेल, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असेल, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असेल, या सर्व महिन्यांमध्ये प्रत्येक महिन्यात ला निनाचा प्रभाव वाढत जाणार आहे आणि तो जवळपास 70%च्या वरती जाणार आहे. त्यामुळे यावर्षी नोव्हेंबरपर्यंत पाऊस राहील, ऑक्टोबर महिना उत्तम पावसाचा राहील. म्हणजे थोडक्यामध्ये जूनमध्ये जरी पावसाची थोडी कमतरता जाणवली तरी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर ही भरून काढेल असा अंदाज आता तयार होतोय. आपण 26 जानेवारीला दिलेल्या अंदाजामध्ये सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 107% पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त केलेला आहे आणि याहीपेक्षा पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आनंदित राहावं. कुठल्याही प्रकारचा दुष्काळ या ठिकाणी असणार नाही. काही भागात ओला दुष्काळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एकूणच बदलत्या हवामानावर आपण बारकाईने लक्ष देऊन आहोत आणि ज्या संस्थांनी बदलत्या अंदाजाचे आपल्याला आराखडे दिलेत त्यांच्या अंदाजासंदर्भात आपण खूप पूर्वी एक वक्तव्य केलेलं आहे आणि ते म्हणजे हे अंदाज खूप बदलतील आणि पर्यायाने मान्सून 2024 हा अतिशय उत्तम प्रकारे बरसणार आहे आणि तो अंदाज आता पूर्णतः खरा ठरण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारे सुपर अल्निनोचा प्रभाव किंवा भारतामध्ये मान्सूनवर सुपर अल्निनोचा कोणताही प्रभाव राहणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.